नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी विकास विभागामार्फत जी भरती आलेली मित्रांनो, नवीन जी जाहिरात आलेली आहे, तर जुन्या जाहिराती आणि आत्ताच्या जाहिरातींमध्ये काही बदल झालेले आहेत. तर नवीन जाहिरातीमध्ये पाच असे महत्त्वाचे बदल झालेले आहेत जे तुम्ही नक्कीच जाणून घ्यायला पाहिजे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सर्व जे बदल जे आहेत तर ते बघायला मिळणार आहे. तर ते आपण बदल जे आहेत तर ते वन बाय वन करून बघून घेऊया. बघा, सगळ्यात पहिला जो बदल आहे ना मित्रांनो, तर तो आरक्षणात बदल झालेला आहे. एस सी बी सी म्हणजे मराठा आरक्षण जे आहे तर ते ऍड झालेलं आहे आणि यांच्या दहा टक्के ज्या जागा ज्या आहेत तर त्यांचं कॅल्क्युलेशन रोस्टर सिस्टीम नुसार झालेलं आहे. आता ही रोस्टर सिस्टीम चेंज झाल्यामुळे काय झालं मित्रांनो, काही ठिकाणी काही जागांमध्ये चेंज झालं. कसं असतं, रोस्टर सिस्टीम असते तेरा पदांपर्यंतची एक थर्टीन पॉईंट रोस्टर सिस्टीम असते, पुढे टू हंड्रेड पॉईंटची रोस्टर सिस्टीम असते. तर थोडंसं कॉम्प्लिकेशन आहे मित्रांनो. पण याच्यामुळे काय झालं, आरक्षणात थोडासा बदल झाला. एससीबीसीच्या जागा नाही, काही ठिकाणी एस सी एस टीच्या जागांमध्ये बदल झाला, काही ठिकाणी जे समांतर आरक्षण होतं त्याच्यामध्ये बदल झाला, काही ठिकाणी दिव्यांग आरक्षणामध्ये बदल झाला. तर हा जो एक महत्त्वाचा बदल जो आहे तर तो झालेला आहे आणि हे सर्व बदल तुम्हाला जे आहेत तर ते बघून घ्यायचे. जे उमेदवार मराठा समाजातील असतील तर ते एससीबीसी कॅटेगरी मधून आता जे आहेत तर ते अप्लाय करू शकतायत. तर यांच्यासाठी हे जे पद आहेत तर ते प्रत्येक पदामध्ये त्यांचं जे आरक्षण आहे तर ते करून देण्यात आलेले आहे. मग हा एक प्रामुख्याने महत्त्वाचा जो आहे तर तो बदल इथं झालेला आहे. तुम्ही देखील सरळ सेवा भरती परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीने ऑनलाईन बॅच सुरू केलेली आहे, सरळ सेवा भरती बॅच, जी येणाऱ्या तुमच्या आदिवासी लेखा कोषागारे, अन्न औषध प्रशासन विभाग तसेच महानगरपालिका भरतींसाठी अत्यंत उपयुक्त अशी बॅच असणार आहे. या बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला संपर्क साधा, जे तुम्हाला कोर्सेस विषयी खूप डिटेलमध्ये माहिती देतील. आणि बाकी काही डिटेल जाणून घ्यायची असेल तर इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचा ऍप आहे आपलं प्ले स्टोअरवर, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तेथून तुम्ही ऍप डाउनलोड करा आणि तुम्हाला सर्व माहिती जी आहे तर ते मिळून जाणार आहे. आता आपण दुसरा बदल जो आहे तर तो पाहून घेऊया. बघा, दुसरा जो बदल झालेला आहे ना, दोन नवीन पद समाविष्ट झालेले जी आधी नव्हती मित्रांनो, जी आधी नव्हती. कोणती पद समाविष्ट झालेले? एक आहे कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी हे पद ऍड झालेले मित्रांनो आणि हे पद खूप चांगलं पद आहे. याचं जर पेस केले ना मित्रांनो, एस तेरा आहे डायरेक्टली आणि याचे कोणताही पदवीधर चालतो, म्हणजे सर्व पदवीधर इथं अप्लाय करू शकतात. याच्या ठाणेला एकवीस आणि अमरावतीला चोवीस अशा जागा आहेत. नाशिकला आणि नागपूरला याच्या काही जागा नाहीत, पण ठाणे आणि अमरावतीला जागा आहेत. ठाणेमध्ये एकवीस आणि अमरावतीत चोवीस अशा जागा आहेत. हे एक पद आहे झालेलं. पुढचं एक पद आहे कॅमेरामॅनचं.
कॅमेरामॅनचं एक पद आहे, ते ठाण्याचं एवढं पद आहे मित्रांनो, आणि हे एस टेनचं पद आहे, याची पण सॅलरी चांगली आहे, परंतु याला जी अर्हता आहे तर थोडी विचित्र अर्हता आहे, म्हणजे थोडीशी अवघड अर्हता आहे, म्हणजे बारावी पास पाहिजे, त्याच्यानंतर फोटोग्राफीचा डिप्लोमा पाहिजे, परत तीन वर्षाचा I T I आणि इतर संस्थांमधला त्याला अनुभव जो आहे तर तो पाहिजे. तर ही एक अट आहे. परंतु हे जे पद आहे ना हे खूप चांगलं पद झालं मित्रांनो, एकदम ऑफिसर लेवलचं पण पद वाटतं आपल्याला आणि त्या सॅलरी पण चांगली आणि पात्रता पण काय कोणी अप्लाय जे आहे तर ते तिथं करू शकतो. हा दुसरा जो महत्वाचा बदल आहे तर तो या जाहिरातीमध्ये झालेला आहे. पुढचा एक महत्वाचा बदल आहे मित्रांनो, आधी केलेले सर्व अर्ज आता रद्द होणार आहेत, कारण की ऍड रद्द करून दिली त्यांनी. मागची जी ऍड होती मित्रांनो तर ती पूर्णपणे रद्द करून देण्यात आलेली आहे. मग तुमच्या मनात प्रश्न असेल मी भरलेल्या पैशांचा काय, तर तुमचे पैसे तुम्हाला परत मिळून जातील. तर ते पोर्टल ओपन करतील, त्याच्यामध्ये तुमच्या डिटेल्स टाकायच्या आणि तुम्हाला जे आहे तर ते तुमचे पैसे परत मिळतील. हे झालं. आणि सर्वांना आता नवीन अर्ज करावा लागणार आहे, ही महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही जर मागच्या वेळी अर्ज केला असेल आणि तुम्हाला तो तोच अर्ज कंटिन्यू होईल तर तसं होणार नाही, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. तुम्हाला सर्वांना आता नवीन अर्ज जो आहे तर तो करावा लागणार आहे. हा तिसरा बदल आहे. चौथा एक महत्वाचा बदल आहे मित्रांनो, वयोमर्यादेच्या संदर्भातला एक बदल त्यांनी ज्या आहे ऍड मध्ये टाकण्यात आलेला आहे. बघा आता त्यांनी काय सांगण्यात आलेले की एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस नुसार आम्ही वय मोजणार आहोत. मग तुमचं वय अठरा ते अडतीस मधलं पाहिजे, कॅटेगरी वाल्यांना त्रेचाळीस, माजी सैनिक दिव्यांगांना पंचेचाळीस वगैरे वयाची अट इथं आहे. मग आता लक्षात घ्या, समजा मागच्या वर्षी एखाद्याने फॉर्म भरलेला होता, तो ओपन कॅटेगरीचा होता, त्याचं वय नेमकं अडतीस होतं आणि आता तो फॉर्म भरायला जाईल तर तो बसणार नाही, मग तो फॉर्म भरू शकतो का? हो, त्याच्यासाठी हा बदल तिथं करण्यात आलेला आहे. काय बदल आहे, ज्या उमेदवारांचे वय हे दिनांक नऊ दहा दोन हजार तेवीस रोजी पर्यंत ग्राह्य धरण्यात आलेले होते त्यांची संधी जाणू नये म्हणून त्या उमेदवारांना विभागामार्फत पुन्हा एक संधी देण्यात येईल. नवीन उमेदवारांना नऊ दहा दोन हजार तेवीस रोजी वय जे आहे तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही. त्यांचं नवीन जे वय आहे तर ते नवीन ऍड मध्ये जे काही भेटलं असेल, नवीन ऍड मध्ये आत्ताच्या ड्राफ्ट मध्ये एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हटलेले, तर त्याच्यानुसार जे आहे तुमचं वय कॅल्क्युलेट होणार आहे. म्हणजे मागच्या वेळी जे फॉर्म भरू शकत होते तर त्या सर्वांना आता संधी भेटणार आहे, इरिस्पेक्टिव्ह जर तुमचं वय बाद झालं असेल तरी पण. हा एक चौथा महत्वाचा बदल आहे. आणि पाचवा एक मोठा बदल आहे मित्रांनो, यावेळी तीन पद गायब आहेत मित्रांनो. आता ती का गायब आहेत याचं स्पष्टीकरण आलेलं नाही किंवा ही ड्राफ्ट ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, जी ओरिजिनल ऍडव्हर्टाइजमेंट येईल त्याच्यामध्ये हे असता का नाही ते आपण सांगू शकत नाही. पण आत्ताच्या जी ड्राफ्ट ऍडव्हर्टाइजमेंट आलेली त्याच्यामध्ये हे तीन पदं नाही आहेत. कोणती? प्राथमिक शिक्षक सेवक नॉन पेसा एक, माध्यमिक शिक्षक सेवक दोन आणि उच्च माध्यमिक शिक्षण सेवक तीन. तर अशी ही तीन पदं शिक्षकांचीच पदं आहेत. तर शिक्षक भरती याच्यात नाहीच आहे मित्रांनो, डायरेक्ट पूर्णपणे स्किप करून देण्यात आलेली. वाटल्यास मी तुम्हाला दाखवतो. बघा ही जाहिरात आहे आणि ही कोणती नवीन जाहिरात आहे? हो ठीक आहे, चला ही नवीन जाहिरात आहे. याच्यामध्ये कॅमेरामॅन, प्रोजेक्ट ऑपरेटर, याच्यानंतर तुम्हाला एकही पद बघायला मिळालं नाही. ही नवीन जाहिरात आहे. हीच मी तुम्हाला जुन्या जाहिरातींकडे घेऊन जातो.
बघा ही जुनी जाहिरात आहे. जुनी जाहिरातीमध्ये इथे बघा प्राथमिक शिक्षक सेवक नॉन पेसा, माध्यमिक शिक्षक नॉन पेसा, उच्च माध्यमिक शिक्षक नॉन पेसा ही पदं होती, पण नवीन ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये या पदांचा उल्लेख पण नाहीये, या पदांसाठी रिक्त जागा पण देण्यात नाही आलेला आहे, या पदांसाठी पात्रता पण नाही, म्हणजे या पदांचा कुठलाही उल्लेख नवीन जाहिरातीमध्ये नाही आहे. आणि हाच एक महत्वाचा जो आहे तर तो पाचवा जो आहे तर तो बदल आपल्याला इथं पाहायला मिळतो. तर अशा पद्धतीने नवीन जाहिरातीमध्ये जुन्या जाहिरातींपेक्षा पाच महत्वाचे बदल झालेले होते आणि हे सर्व बदल तुमच्यावर काहीतरी इम्पॅक्ट टाकू शकतात, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ जो आहे तर तो बनवलेला होता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं जे युट्यूब चॅनल आहे सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वात प्रथम आणि योग्य अशी माहिती जी आहे तर ती याच चॅनलवर मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तसेच जर तुम्हाला तुमची तयारी आणखी चांगल्या नेक्स्ट लेवलवर चांगल्या व्यवस्थित पद्धतीने करायची असेल तर आपण सरळ सेवा भरती बॅच लॉन्च केलेली आहे, जी येणाऱ्या तुमच्या महानगरपालिका, अन्न औषध प्रशासन विभाग, लेखा कोषागारे भरती आणि आत्ताची आदिवासी विकास भरती, तर या सर्वांना तुम्हाला हीच बॅच जी आहे तर ती कामात येणार आहे. संपूर्णतः T C S I B P S पॅटर्नवर असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही हा जो नंबर्स आहे हे दोन्ही नंबर्स यांना कॉल करू शकतात, जे तुम्हाला बॅचेस विषयी माहिती देतील. आणि जर तुम्हाला या भरतीविषयी काही माहिती पाहिजे असेल ना मित्रांनो, त्याच्यासाठी कमेंट करत चला, त्या कमेंट वाचून आपण त्याच्यावर व्हिडिओज आणि त्याच्यावर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.